नमस्कार मित्रांनो, M P S C government job या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण वनरक्षक किंवा वनसेवा किंवा राज्यसेवा मुख्य परीक्षा यासाठी महत्त्वाचा असलेला एन्व्हायरमेंट किंवा पर्यावरण या विषय आणि जैवविविधता आणि हवामान बदल या विषयाबद्दलचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये आज आपण पाहणार आहे की महाराष्ट्रातील वने, पर्यावरण, जैवविविधता आणि इत्यादीबद्दलच्या महत्त्वाच्या संस्था आणि महत्त्वाचे जे कार्यक्रम आहेत राबवण्यात आलेले आहेत ते पाहणार आहे. पुढच्या विभागामध्ये जे आहे ते आपण वने आणि पर्यावरण याच्यामध्येच भारताचा जो आहे भारताच्या हवामान खाते, प्रादेशिक संस्था, हवामान अंदाज प्रारूप, घनकचरा प्रायोसिस, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छ भारत इत्यादी गोष्टी पाहणार आहे. आणि त्याच्यानंतर चिपको आंदोलन वगैरे, जैवविविधताचे महत्त्वाचे युनेस्कोचे जागतिक वारसा यादीतील ठिकाणं आणि याच सिरीजमधला तिसरा जो आहे त्याच्यामध्ये आपण पर्यावरणविषयी आंतरराष्ट्रीय घडामोडी पाहणार आहे, ज्यामध्ये जागतिक हवामान संघटना, राष्ट्रीय समुद्री वातावरण संघटना, पहिली मानवी पर्यावरण परिषद, जे आंतरराष्ट्रीय हवामान बदल परिषदा, क्योटो करार, पर्यावरण करार, बाली, तापमान वाढ, ग्लोबल वॉर्मिंग इत्यादी आपण हे तिसऱ्या वसुंधरा दिन इत्यादी आपण जे आहे तिसऱ्या व्हिडिओ तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामध्ये डब्ल्यू डब्ल्यू एफ, वसुंधरा तास, पृथ्वी दिन, हरित शक्ती, पर्यावरण चक्र, हरित संकल्प, I P C C, I U C N जे ग्रीन पीस संघटना आहे, अशा सर्व ग संघटना, नैसर्गिक इत्यादी असे आपण हे तीनमध्ये हा व्हिडिओ पाहणार, हे जे व्हिडिओ आहे हे तीन भागामध्ये आपण पाहणार आहे. त्यापैकी पहिला जो व्हिडिओ आज आपण महाराष्ट्राबद्दलचा व्हिडिओ आहे तो पाहणार आहे. यामध्ये आज आप आपण जे आहे ते महाराष्ट्राबद्दलची माहिती घेऊया. आता मित्रांनो, महाराष्ट्राचं वन विभाग आहे, त्यांचं जे घोषवाक्य काय आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, हे महाराष्ट्राचं वनचरे वाक्य आहे. हे जे वाक्य आहे आपले जे आपले राष्ट्रसंत जे आहेत तुकडो तुको तुकाराम महाराज यांनी म्हटलेलं हे वाक्य आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. दुसरं जे आहे मुद्दा आहे तो आहे वनधन योजना दोन हजार पंधरा. वनधन योजना जी आहे ती महाराष्ट्र सरकारने वनधन योजना चा लागू केलेली आहे. वनधन योजना ही जी सुरुवात झालेली आहे ती आहे दोन हजार पंधरामध्ये सप्टेंबरमध्ये. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे save our tigers. Save our tie tigers ही जी मोहीम आहे ही मोहीम दहा ऑगस्ट दहा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी काय चालू करण्यात आलेली आहे. ही जी मोहीम आहे या मोहीमचे ब्रँड अँबॅसेडर जे आहे ते अमिताभ बच्चन यांची यांची काय सदिच्छा दूत म्हणून काय नेमणूक किंवा व्याघ्रदूत म्हणून काय निवड केलेली आहे. आणि शिवाय हे जे एन डी टी व्ही आहे आपल्या इथलं चॅनल, त्या वाहिनीचे सेव्ह our tigers या मोहिमेचे सुद्धा ते काय ब्रँड अँबॅसेडर आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे व्याघ्र प्रकल्पाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणजे व्याघ्रदूत आहेत, तसेच सेव्ह our tigers या मोहिमेचे सुद्धा ते काय ब्रँड अँबॅसेडर आहेत. पुढचं जे आहे ते अवनी अवनी नावाची एक वाघीण होती. ती अवनी वाघीण काय सहा वर्षीय नरभक्षक वाघीण आहे. ही तीन नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी तीन नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी या वाय वाघिणीला काय बोराटी तालुका राळेगाव जिल्हा यवतमाळ या ठिकाणी काय हिची हत्या करण्यात आलेली आहे. या वाघिणीने जवळपास आठ ते दहा लोकांचे काय ते बळी घेतले होते, म्हणजे नरभक्षक ती वाघीण बनली होती. आणि तिच्यासाठी खास करून हैदराबादहून शफाकत अली नावाचे जे शार्प शूटर आहे त्यांना बोलवून तिचं काय हत्या करण्यात आलेली आहे. अशाचबद्दल एक महत्त्वाची अशी बा घडामोड आहे की जय नावाचा वाघ आहे तो मोंदी गोंदिया जिल्ह्यातील नागझिरा जे व्याघ्र प्रकल्प आहे त्या ठिकाणाहून काय जय नावाचा वाघ जो आहे तो बेपत्ता झालेला आहे. मित्रांनो, हे जे वाघ असतात यांना काय ते वनरक्षक विभाग किंवा ते जे बीट असते किंवा वनवृत्त असते ते त्यांना काय नावं देत असतात. पुढची जे घडामोड आहे महाराष्ट्रामध्ये पर्यावरणाची झालेली आहे, एक लक्ष एकच लक्ष तेरा कोटी वृक्ष जे महाराष्ट्र शासन आहे यांना काय एकूण दोन हजार एकोणीसपर्यंत पन्नास कोटी वृक्ष लागवडीचं काय ध्येय त्यांनी ठेवलेलं आहे. किती? पन्नास कोटी वृक्ष लावायचं आहे त्यांचं ध्येय ठेवलेलं आहे. तर यावर्षीचं जे लक्ष होतं दोन हजार अठराचं ते होतं एकच लक्ष तेरा कोटी वृक्ष आणि पुढच्या वर्षी जे आहे ते तेहतीस कोटी, म्हणजे यावर्षी दोन हजार एकोणीसला तेहतीस करोड वृक्ष हे लावणार आहेत. म्हणजे एकूण असे जे तीन वर्षामध्ये टोटल पन्नास कोटी वृक्ष हे लावण्याचं यांचं काय प्रोजेक्ट्स आहे. आणि हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे. हा जो उपक्रम आहे या उपक्रमाचा जो दिनांक असतो तो एक जुलै एक जुलै ते एकतीस जुलै दोन हजार एकोणीस या दरम्यानचा हा हा काय कालावधी या योजनेचा आहे. एक जुलै म्हणजे आपला काय महाराष्ट्र शासनाचा काय कृषी दिन सुद्धा आपण साजरा करतो. पुढचं जे आहे ते कुंडल विकास प्रशासन व व्यवस्थापन प्रबोधनी. जे कुंडल विकास प्रशासन वन प्रबोधनी जे आहे, उदाहरणार्थ महाराष्ट्र शासनाची जे यशदा नावाची प्रबोधनी आहे त्या ठिकाणी सरकारी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. तसंच जे वन अधिकारी किंवा त्यांचे आहेत त्यांचं नावाचे जे प्र प्रशासन अधिप हे आहे प्रबोधनी, ती महाराष्ट्रातील पहिली महाराष्ट्रातील पहिली आणि देशातली काय पाचवी फॉरेस्ट ट्रेनिंग अकॅडमी आहे. या अकॅडमीची सुरुवात काय तेवीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी काय करण्यात आलेली आहे. पुढचं जे आहे पुढचं जे महत्त्वाचे मुद्दा आहे तो आहे ब्ल्यू मॉर्मन. ब्ल्यू मॉर्मन हे जे आहे महाराष्ट्र राज्याने काय फुलपाखरू म्हणून हे काय महाराष्ट्र जी वन्यजीव मंडळ आहे यांनी बावीस जून बावीस जूनला बावीस जून दोन हजार पंधराला काय फुलपाखरू राज्य फुलपाखरू म्हणून मान्यता दिलेली आहे. आणि अशी ती मान्यता दिलेलं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. महाराष्ट्र हे देशातील कितवं राज्य आहे? पहिलं राज्य आहे. आपलं जे फुलपाखरू आहे ते ब्ल्यू मॉर्मन नावाचं फुलपाखरू आहे. ज्यावेळेस मा आपला जो व्हिडिओ आहे महाराष्ट्र प्राणजीव जीव आणि वन्यजीव या नावाचा प्रश्नसंचेचा व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु या नावाचा जो आहे माहितीचा व्हिडिओ मी बनवणार आहे त्या व्हिडिओमध्ये पूर्ण महाराष्ट्र आणि भारतातले प्राणी वगैरे यांच्या फोटोसहित तो व्हिडिओ तयार केलेला असेल, तो आपण नक्की पाहायचा आहे.
पुढचं जे आहे हरियाल. हरियाल जो आहे maharashtra राज्याचा काय पक्षी आहे. हरियाल एक कबुतराच्या जातीचा पक्षी आहे आणि हा जो आहे maharashtra राज्याचा पक्षी आहे. हा भीमाशंकर या अभयारण्यात सुद्धा सापडतो. याला सुद्धा जून दोन हजार अकरा जून दोन हजार अकरा साली काय वन्यजीव मंडळ यांनी काय मान्यता दिलेली आहे किंवा याला हरळ्या या पक्षाचं maharashtra चा पक्ष राज्य पक्षी म्हणून काय निवड जे आहे ते कायम ठेवण्याचा निर्णय घेतला होता. आणि हा जो आहे पिवळ्या पायाचे, याचे जे पाय आहेत ते हरियाल या, या कबुतराचे याचे जे पाय आहेत ते पिवळ्या कलरचे आहेत. आपल्याला कदाचित मागच्या वनरक्षक परीक्षेमध्ये विचारला होता प्रश्न की याचे जे पाय आहेत ते कुठल्या कलरचे आहेत. पुढचा जो आहे मुद्दा आहे तो आहे glory of Allapalli. Glory of Allapalli म्हणजे म्हणजे महाराष्ट्र जैवविविधता मंडळ जे आहे त्यानं गडचिरोली जिल्ह्यातील आलापल्ली जंगल जे आहे ते राज्यातील पहिलं जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. कुठ कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? हे आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. ग्लोरीचा अर्थ होतो वैभव. ग्लोरी ऑफ आलापल्ली जे आहे ते गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे आणि महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळ जे आहे त्यांनी या जंगलाला पहिलं जैववैविध्य वारसा स्थळ म्हणून काय घोषित केलेलं आहे. पहिलं जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. पुढचा असा मुद्दा आहे की बांबूची वन परवान्यातून मुक्तता केलेली आहे. म्हणजे पूर्वीला जे आहे ते बांबू बारा एप्रिल दोन हजार सतरा रोजी हा जो निर्णय घेतलेला आहे तो बारा एप्रिल दोन हजार सतरा रोजी हा निर्णय घेतलेला आहे. आणि या दिवसापासून maharashtra सरकारनं काय केलं की वनेतर जमिनीवरील बांबूच्या सर्व प्रजातीची वन विभागाच्या वाहतूक परवान्यातून काय मुक्तता करण्यात आलेली आहे. म्हणजे वन जमिनीतील सोडून किंवा वनातील जो जो बांबू आहे तो सोडून इतर ठिकाणी कुठेही तुम्ही जर बांबू लावलेला असेल तर त्याची ने आण करण्यासाठी तुम्हाला आता परमिशन राहणार नाही, म्हणजे लागा आवश्यकता नाही आहे. पुढचं जे नाव आहे लेखामेंढा, हे सगळ्यांना आपल्याला माहीत आहे, कदाचित माहीत नसेल, हे अतिशय महत्त्वाचं नाव आहे. लेखामेंढा हे जे एक गाव आहे हे गडचिरोली जिल्ह्यातलं लेखामेंढा गाव आहे, गडचिरोली जिल्ह्यातील. हे जे गाव आहे बांबूच्या विक्रीचा काय अधिकार मिळवणारं देशातील पहिलं गाव ठरलेलं आहे. हे जे गाव आहे बांबूच्या विक्रीचा अधिकार मिळवणारं जगातलं पहिलं गाव मिळा म्हणजे बनलेलं आहे भारतामधील. आणि आपण पाहिलंच की वनधन योजना आहे, त्या वनधन योजनेमध्येच हे जे गाव आहे हे आलेलं आहे. या गावातील अजून एक खासियत अशी की आम आमचे गाव आणि आम्हीच सरकार असं या ठिकाणी एक सूत्रसुद्धा आहे. त्यामुळे हे जे गाव आहे खूप सारं प्रसिद्ध आहे आणि बऱ्याच वनरक्षकच्या पेपरमध्ये या गावाच्या नावाचा उल्लेख आलेला आहे. हे गाव कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याचं आपण लक्षात ठेवायचं. आता पुढचा मुद्दा असा आहे की maharashtra तलं वनक्षेत्र.
महाराष्ट्रातलं वनक्षेत्र जे आहे ते एकूण छप्पन टक्के जे वन आहेत ते एकट्या विदर्भात आहेत. छप्पन टक्के वन किती आहेत, कुठे आहेत, तर ते एकट्या विदर्भात आहे. आपण वन अहवाल नावाचा जो व्हिडिओ आहे तयार केलेला तो सुद्धा आपण पाहू शकता, किंवा वनरक्षक I am P video किंवा वनरक्षक I am P notes नावाचे जे प्लेलिस्ट आहे आपण त्या प्लेलिस्टमधून आपल्याला आवश्यक असलेले सर्व व्हिडिओ तयार केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण दोन सिरीज चालवत आहे. आपण दोन प्रकारच्या सिरीज चालवत आहे व्हिडिओच्या. एका एकामध्ये काय माहिती आहे, एका व्हिडिओच्या सिरीजमध्ये माहिती आहे, याचे जवळपास पंधरा व्हिडिओ असतील आणि एका सिरीजमध्ये याचे काय प्रश्नसंच आहेत, त्या माहितीवरचा प्रश्नसंच असे व्हिडिओ आपले तयार केलेले आहेत. आपण ते दोन्ही प्रकारचे पाहू शकता. पुढचं जे आहे महाराष्ट्राचे जे वनधोरण, महाराष्ट्राचं जे वनधोरण आहे ते दोन हजार आठ साली काय जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि भारताचं वनधोरण जे आहे ते केंद्राचं आपण पाहिलं की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी काय ते जाहीर केलेलं होतं, त्याच्या अगोदर चोपन्न साली केलं होतं, परंतु जे लेटेस्ट आहे ते दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली काय केलं होतं. आणि केंद्रानं नुकताच एका कायद्यामध्ये सुद्धा आपण जे आहे महाराष्ट्राचं वन काय भारताचा वन कायदा आहे, आपल्याला माहीत आहे एकोणीसशे सत्तावीसचा काय तो महारा भारताचा वन कायदा आहे. या वन कायद्यामधून बांबू जे पीक आहे ते त्याचीसुद्धा काय मुक्तता म्हणजे त्यातून काढून टाकलेलं आहे. कारण की आतापर्यंत वृक्ष लागवड किंवा बांबू लागवड करण्यासाठी काय लोकांना त्रास होत होता, कारण की जे परवाना आणि याचं त्याचं लागत होतं, त्यामुळे त्याला बांबू हे पीक वन कायद्यातून बाहेर काढलेलं आहे. महाराष्ट्राचं जे नवीन वन धोरण आहे, या वन धोरणासाठी जे अभ्यास करण्याची जी समिती आहे त्या समितीचे जे अध्यक्ष आहेत ते आपले पक्षीतज्ञ मारुती चित्तमपल्ली. आपल्याला जर माहीत नसेल तर लक्षात ठेवा की मारुती चितमपल्ली जे आहे ते एक लेखक आहेत आणि पक्ष्यांच्याबद्दल काय भरपूर सारं त्यांचं ले लिहिलेलं आहे. त्यांचे बरेचसे जे जे प्रकरण आहे म्हणजे शाळेचे जे पुस्तक आहेत त्यामध्ये काय पाठ्यक्रमामध्ये यांच्या प्रकरणाचा अभ्यास आहे. तर महाराष्ट्राचे नवे धोरण ठरण्यासाठी काय सम समिती आहे, तिचं नाव आहे मारुती चितमपल्ली समिती. पुढचा जे मुद्दा आहे तो वनमहोत्सव. वनमहोत्सव जो आहे तो एकोणीसशे बावन्न साली काय चालू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण विनंती आहे की आपण ज्यावेळेस हा व्हिडिओ पाहत असाल त्यावेळेस एक वही आणि कागद आणि पेन आपल्या काय नोट्स आपण याच्या स्वतः काढत जा, कारण की हे भरपूर सारं लिहिण्यासारखं आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी लिहिणं काही शक्य नाही आहे. म्हणून मी हे जे आहे आपल्याला हे तोंडी सांगत आहे आणि काही जे महत्त्वाचे आकडे आहेत किंवा आकडेवारी आहे ते आपल्याला याच्यामध्ये देत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओबद्दल आपण लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करण्यास विसरू नका. आणि तुम बऱ्याच मुलांनी जे आहे ते वनरक्षक परीक्षेसाठी जे काय ते बुद्धिमत्ता आणि मराठीसाठी जी मागणी केलेली आहे, तर मित्रांनो जवळपास पंचवीस तारखेपासून जे आहे पंचवीस सव्वीस तारखेपासून इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयाची काय आपण सिरीज चालू करणार आहे. आता सध्या आपण ज्या सिरीज चालू केलेल्या आहेत ते वनरक्षक माहिती आणि वनरक्षक प्रश्नसंच, हे सिरीज संपल्यानंतर यांचे पंधरा पंधरा व्हिडिओ संपल्यानंतर काय आपण त्याची बुद्धिमत्तेची सिरीज चालू करणार आहे. त्यामुळे तुम्ही बिनफिकीर राहा. पंचवीस तारखेपासून तर जवळपास पंधरा दहा एप्रिलपर्यंत तुमचे सर्व जे आहेत ते बुद्धिमत्ताचे चॅप्टर जे आहेत ते सर्व कव्हर होतील आणि इंग्रजीचे सुद्धा कव्हर होणार आहेत दररोज. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि आपल्या सूचना त्या अशाच करत राहा. वन धोरण झालं, आता आपलं जे आहे ते वनमहोत्सव. वन महोत्सवाची जी सुरुवात आहे ते एकोणीसशे बावन्नला झालेली आहे. आणि वन्यजीव सप्ताह हा सुद्धा प्रश्न विचारू शकतात. वन्यजीव सप्ताह जो आहे तो दोन ते आठ ऑक्टोबर, दोन ते आठ ऑक्टोबर या या तारखेच्या दरम्यान काय नेहमी वन्यजीव सप्ताह जो असतो, आपण लक्षात ठेवायचा आहे. दोन ते आठ ऑक्टोबर या दरम्यान वन्यजीव सप्ताह असतो आणि एकोणीसशे बावन्नमध्ये वनमहोत्सव सुरू झालेला आहे. केंद्राचं वन धोरण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. पुढचा प्रश्न आहे की जैवतंत्रज्ञान धोरण हे सुद्धा वन आणि जैव पर्यावरण याच्याशी निगडीत आहे. तर जैवतंत्रज्ञान धोरण जे आहे ते महाराष्ट्राने किती दोन हजार एक साली काय घोषित केलेलं आहे. आपल्याला जर माहीत नसेल तर सांगतो की जे जैवतंत्रज्ञान कायदा आहे तो जो आहे दोन हजार साली काय तयार करण्यात आलेला आहे. जैवतंत्रज्ञान कायद्यानुसार जे पण जैव वन वन असतील किंवा विविधता असेल किंवा प्राणी पक्षी किंवा बायोटेक्नॉलॉजी कुठलीही टेक्नॉलॉजी असेल त्याच्याबद्दलचा हा जे काय धोरण आहे बा महाराष्ट्र सरकारचं. आणि हा जो कायदा आहे हा केंद्राचा कायदा आहे, कारण की जैवतंत्रज्ञान जे आहे ते केंद्रामध्ये येतं आहे. या जैवतंत्रज्ञान धोरणाचीच महत्त्वाची जर गोष्ट म्हणसाल तर महाराष्ट्रामध्ये जे आहे ते दोन ठिकाणी जैवतंत्रज्ञान संकुले विकसित केलेले आहेत. त्यामध्ये जालना, त्या त्या संकुला जैवसंकुलामध्ये एक आहे जालना या ठिकाणी, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे जालना, आणि दुसरा आहे पुणे या ठिकाणी. पुण्यामध्ये हिंजवडी या ठिकाणी काय जैवतंत्रज्ञान संकुल काय हे तयार करण्यात आलेलं आहे हिंजवडी. या हिंजवडी या ठिकाणी महाराष्ट्रातील किंवा भारतातील जे आहेत ते महत्त्वाचे टी सी एस आहे, विप्रो ह्या सर्व कंपन्या काय हिंजवडी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी I T पार्कसुद्धा आहे आणि जैवतंत्रज्ञान संकुलसुद्धा आहे. पुढचं जे आहे ते प्रदूषित शहर. प्रदूषित शहरामध्ये जर पाहायचं जर झालं तर त्यामध्ये सर्वात प्रदूषित शहर जे आहे ते चंद्रपूर आहे. आपलं चंद्रपूर जे आहे ते सर्वात प्रदूषित शहर आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर दिवसासुद्धा एवढं खनन कार्य चालतं की दिवसा जर तुम्ही झाडलं समजा साफसफाई केली आणि जर दोन तासांनी जर बघितलं तर त्या ठिकाणी धुळीचा जो आहे तो थर साचलेला आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे तेथे श्वास घेणंसुद्धा हे अतिशय कठीण झालेलं आहे. आणि हे भा महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण भारतातील सुद्धा काय हे सर्वात प्रदूषित शहर आहे. पुढचं जे आहे ते भारतीय परिस्थितिकी व पर्यावरण संस्था, Indian Institute of Ecology, Indian Institute of ecology. Ecology म्हणजे पर्यावरण, परिस्थितिकी. परिस्थितिकी म्हणजे एक परिसंस्था असते. उदाहरणार्थ परिसंस्था जर म्हटलं तर आता समजा तलाव, एक तलाव असतो, त्या तलावामध्ये परिसंस्था असतात आणि हे पर्यावरणाला एन्व्हायरमेंट म्हणतात. परिसंस्थेमध्ये काय काय राहते की आता आपलं जे जग आहे ते जगसुद्धा एक परिसंस्था आहे, ती सर्वात मोठी परिसंस्था आहे पृथ्वी. आता उदाहरणार्थ सागरी परिसंस्था. आता हे सागर किंवा तलाव आहे, या तलावामध्ये मासे राहतात, प्रवाळ राहतो, विविध प्रकारचे कीटक राहतात, साप राहतात वेगवेगळे. आता सापांचा वेगळा प्रवर्ग आहे, कीटकांचा वेगळा प्रवर्ग आहे, माशांचा वेगळा प्रवर्ग आहे आणि छोटे काही जीवाणू विषाणू राहतात. त्यामुळे अशा ह्या वेगवेगळ्या परिसंस्था आहे. आता आपण जर वनाचं म्हटलं तर वन ही एक परिसंस्था आहे. त्या ठिकाणी काही शाकाहारी प्राणी राहतात, काही मांसाहारी प्राणी राहतात, काही वनं राहतात किंवा काही कीटक राहतात. अशा ह्या वेगवेगळ्या परिसंस्था आहेत, त्याला परिसंस्था म्हणतात. आणि परिसंस्थेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? परिसंस्थिकी म्हणतात. आणि त्यामध्ये महत्त्वाचं पर्यावरण येतो. आणि परिसंस्थामध्ये अतिशय एक महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे एक अन्नजाळे. अन्नजाळे एक घटक आहे. आपण पाहत असाल की या ठिकाणी गवत असते, गवत जे आहे ते हरिण खाते, हरिणाला नंतर किंवा किडे हरिण खाते, हरिणाला वाघ खाते, वाघाला सिंह खातो. असे अशा प्रकारची ही एक परिसंस्थेची काय ती एक साखळी आहे आणि त्याचं अन्नजाळ आहे. या ठिकाणी किडा आहे, त्याला साप खातो, सापाला ससाना खातो. म्हणजे हे जे अन्नजाळं आणि हे परिसंस्था हे काय एकच घटक आहे. अशा वेगवेगळ्या ह्या परिसंस्था असतात. सागरी परिसंस्था, नैसर्गिक परिसंस्था, मानवी परिसंस्था किंवा पृथ्वी ही एक सुद्धा मोठी परिसंस्था आहे. याचा जो व्हिडिओ आहे तो परिसंस्था यामध्ये आपण पाहूया. सध्या आपण बघत आहे की भारतीय परिस्थितिकी आणि पर्यावरण संस्था म्हणजे I I double E याचं जे स्थापना आहे ते एकोणीसशे ऐंशी साली काय झालेली आहे. ज्यावेळेस भारत आणि याचं जे हेडक्वार्टर आहे, हेडक्वार्टर कोणत्या ठिकाणी आहे तर हे याचं हेडक्वार्टर जे आहे किंवा मुख्यालय जे आहे ते दिल्ली या ठिकाणी आहे. ही जी संस्था आहे हे स्थापन करण्याचा उद्देश काय आहे की संशोधन करणे, संशोधन करणे किंवा प्रशिक्षण देणे किंवा जे आहे ते परिसंवाद आयोजित करणे. खास म्हणजे संशोधन भारता भारत देश याच्यासाठी मागे आहे की भारतात काय संशोधनावरचा जो खर्च आहे तो जवळपास एक ते एक टक्का फक्त भारतावर संशोधनाचा खर्च आहे. यू एस किंवा यू के किंवा फ्रान्स किंवा जपान हे जे देश पुढे का आहेत तर ते जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत की नाही संशोधन संशोधन या ठिकाणी जवळपास ते दहा ते पंधरा टक्के त्यांचे जे जी डी पी आहे, जी डी पी म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट किंवा एन डी पी जे आहे नॅशनल डोमेस्टिक प्रोडक्ट यांच्या जो आहे त्यांचं इन्कम आहे त्यातला जवळपास दहा टक्के जो खर्च आहे तो संशोधनावर करतात. म्हणून त्या ठिकाणी पेटंट वगैरे किंवा ज्या त्या ठिकाणी जास्त शोध हे लागतात. तेथील सरकार पुढची जी संस्था आहे ते राष्ट्रीय विषाणू संस्था. सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रीय विषाणू संस्था नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी, याला एन आय व्ही म्हणतात, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी. ही जी संस्था आहे याची जी स्थापना आहे ती एकोणीसशे बावन्न सालीच करण्यात आलेली आहे आणि ही संस्थेचं मुख्यालय जे आहे ही पुणे या ठिकाणी आहे. ही भारतातली एक महत्त्वाची संस्था आहे की या ठिकाणी विषाणूचा काय अभ्यास केला जातो आणि हा सुद्धा जैवविविधतेमधलाच एक भाग आहे. आणि आपल्याला माहिती आहे की एन आय व्ही याच्यात परत एक नॅशनल एड्स ऑर्गनायझेशनसुद्धा याची सुद्धा एक संस्था आहे, ती सुद्धा काय पुणे या ठिकाणीच भोसरी या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी एड्स या जो रोग आहे त्याच्यावरचं काय संशोधन केलं जातं आहे. ही जी कार्य आहे विषाणू संस्था, ही संस्था काय जागतिक आरोग्य संघटनेच्या सहाय्याने काय करते, ताप, गोवर, कावीळ, फुफ्फुसाचे विकार यावर संशोधन करते. ही जी एन आय व्ही आहे, नॅशनल व्हायरॉलॉजी इन्स्टिट्यूट जी आहे, ही काय करते, गोवर, ताप, कावीळ आणि फुफ्फुसाचे जे विकार यावर काय संशोधन करते. आता ही कोणाच्या मदतीनं करते, तर ही करते W H O. W H O म्हणजे जागतिक वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना. याचं जे हेडक्वार्टर आहे ते आहे जिनेवा. सगळ्यांना माहीत असेल जिनेवा या ठिकाणी. आणि जिनेवा कुठं आहे, तर जिनेवा हे जगातील अतिशय सुंदर अशा ठिकाण आहे किंवा देश आहे स्वित्झर्लंड या ठिकाणी हे जिनेवा आहे. हा स्वित्झर्लंड नेहमी भ्रष्टाचारमुक्त देश आहे अशा आणि आनंदी देश आहे, सुंदर देश आहे, त्या ठिकाणी तिचं हेडक्वार्टर आहे. जागतिक बऱ्याच ज्या संघटना आहेत त्यांचं स जे ठिकाण आहे ते काय जिनेवा या ठिकाणी आहे. जर आपल्याला कदाचित उत्तर माहीत नसेल आणि अंदाजे जर लिहायचं असेल तर जागतिक बऱ्याच संघटनेचं उत्तर जे आहे ते तुम्ही लिहिण्यास काही हरकत नाही, जर तुमची इच्छा असेल तर. आता पुढचं जे आहे ते रेड लिस्ट. रेड लिस्ट काय, ज्यावेळेस आपण संकट, हे रेड लिस्ट जी आहे ती संकटग्रस्त जे प्राणी आहेत, विविध देशातील धोक्यात आलेले वन्यजीव प्रजातीची काय एक यादी करते, यादी असते ही रेड लिस्ट म्हणजे. आता उदाहरणार्थ भारतात दोन शिंगी गेंडे आहेत, ते संपलेले आहेत, तर मग अशाच गेंड्यांची यादी काय रेड लिस्टमध्ये असते. रेड लिस्टमध्ये यादी कोण तयार करते, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटना. आंतरराष्ट्रीय निसर्ग संव संघटना जी आहे ती I you C N. आता I you C एनचा आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये जो आहे तो उल्लेख आलेला आहे. तर याच्याबद्दल जे आहे ते आपण जी माहिती आहे ती आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या संघटना किंवा भारतीय महत्त्वाच्या संघटना असे वेगळे तीन व्हिडिओ तयार करणार आहेत. त्या वे संघटनेमध्ये सुद्धा याची माहिती येणार आहे किंवा आंतरराष्ट्रीय पर्यावरण घडामोडी आहे यामध्ये सुद्धा या संघटनेची जे काय आपण माहिती पाहणार आहे. या ही महत्त्वाची जी याचं आहे की ही तीन याद्या तयार करते. I U C N G संस्था आहे ती तीन याद्या तयार करते. यामध्ये काय गुलाबी जे पाने असतात, यात काही गुलाबी पा रेड लिस्ट असते, यामध्ये संकटग्रस्त असतात, काही गुलाबी पाने असतात, यात काय संकटग्रस्त प्रजाती दर्शवली जातात. यामध्ये हिरवे पानेसुद्धा आहेत, म्हणजे पाने म्हणजे ते जे पृष्ठ आहेत यादी किंवा जो रिपोर्ट असतो त्यांचा तो कलर असतो. त्यामध्ये काही धोक्याबाहेर आलेल्या प्रजाती असतात, काही धोक्यातील प्रजाती असतात, काही नामशेष झालेल्या प्रजातीसुद्धा असतात. उदाहरणार्थ डोडो. डोडो हा एक पक्षी आहे तो तो काय समूळ नष्ट झालेला आहे. हिमचित्ता आहे तो सु चित्ता जो आहे तो सुद्धा काय नष्ट झालेला आहे. असेच काय त्यात असतात. त्यांचे जे गट असतात एंडर्ज, एक ई सी सस असे वेगवेगळे त्यांचे काय गट आहेत. त्याचं जो आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा भविष्यातील व्हिडिओमध्ये आपण त्याचा काय अभ्यास करणार आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा एव हा एवढाच आहे. आता पुढचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण काय भारताबद्दलची माहिती पाहणार आहे. त्याबद्दल काय काय पाहणार आहे ते आपण थोडंसं ही चर्चा करूया. यामध्ये भारतीय हवामान खातं जे आहे ते I am D, त्याची माहिती, त्याची स्थापना पाहणार आहे. नंतर भारतीय त्याचं कोणकोणते आहेत ते पाहणार आहे. नंतर भारत उपप्रादेशीय हवामान संस्था I I T M की ज्याची स्थापना, जे मुख्यालय पुणे वगैरे या ठिकाणी आहे. नंतर हवामान अंदाज, नंतर घनकचरा समस्या, मान्सून प्रारूप जे आहे ते गोवारीकरांचं आहे, पायरोलिसिस आहे, घनकचरा व्यवस्थापन आहे, त्याची आपण माहिती पाहणार आहे. त्याचे तत्वे वेगवेगळे, स्वच्छ भारत इंधन जे आहे ते बी एस फोर मागे तुम्ही पाहिलं असेल की गाड्यांच्या किमता या कमी झाल्या होत्या, तर ते बी एस सहा नावाचं जे मानक आहे त्याचा आपण काय शुभारंभ झाला होता ते एक आहे. भारतातील धूम्रपानमुक्त शहरे, धूममुक्त राज्य, पर्यावरणविषयक महत्त्वाचे कायदे, जैवविविधतेच्या विविध पाय जे महत्त्वाचे जे कायदे आहेत त्यामध्ये काय संरक्षण कायदा, वन्य प्राणी कायदा, जमीन भोगवाट कायदा कायदा पर्यावरण कायदा इत्यादीबद्दल थोडी माहिती बघूया. त्यातील मग ज्या जैवविविधतेच्या पातळ्या, काही पर्यावरण संस्था पाहू, मा भारतातील पर्यावरण संस्था त्यांचं थोडी माहिती आपण पाहणार आहे. हरित न्यायाधिकरण, जागतिक वारसा स्थळं पाहणार आहे. त्यामध्ये राणी की वाव, अहमदाबाद शहर, मुंबईतील शैली, नैसर्गिक वारसा स्थळे बघू. त्यामध्ये पश्चिम घाट, हिमालयन पार्क, कांचनगंगा इत्यादी ज्या गोष्टी आहेत त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यामध्ये कास अभयारण्य, कोयना अभयारण्य, नंतर काही आपण हरित वायू पाहू, त्यांचा कालावधी पाहू, मोलाई जंगल पाहू, चिपको आंदोलन जे आहे ते झालं होतं, चिमणी पक्षी दिन आहे, स्नेक बर्ड डे, कैसरी हिंद पक्षीचं नाव दिलं आहे, हिमाद्री, बागलिहार प्रकल्प, हे काय काय जे आहे ते सर्व आपण पाहूया. थोडं आपल्याला फक्त याचं जे आहे मी हे दाखवत आहे. त्यामुळे भारतीय प्राणी संरक्षण संस्था जी आहे कुठे आहे, आपत्ती निवारण कायदा, त्याचं मुख्यालय, व्याघ्र प्रकल्प, प्रजाती किती आहेत, इंडार्क, धोक्यात आलेले वारसास्थळं, धोक्यात आलेले प्रजाती, इथेनॉल, पुनर्वसन धोरण, सियाचीन, प्रवाळ उद्यान, आर्टिक आणि काही पर्यावरणाविषयी का आंतरराष्ट्रीय घडामोडी. यामध्ये काय आपण जागतिक संघटना, समुद्र वातावरणीय व्यवस्थापन, पहिली मारे मानवी पर्यावरण परिषद, रिओ परिषद, हवामान बदल परिषद, क्योटो करार, बाली परिषद, global warming, I P C C, पर्यावरण कार्यक्षमता, एल निनो, वसुंधरा दिन, वसुंधरा तास, महत्त्वाचे जे संस्था त्यामध्ये डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणजे world wild life fund, Antarctica खंडाविषयी काही हरित शक्ती, पृथ्वीचा वापर, पर्यावरण चक्र, हरित संकल्प, जागतिक सौर ऊर्जा मैत्री करार, I U C N, I P C C, U N E P, जैवविविधता संवेदनशील क्षेत्र इत्यादी ज्या गोष्टी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास धन्य लाईक जरूर करा आणि आपल्या कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि मित्रांनो, आपल्याला जर काही प्रश्न असतील तर आपण जे आहे ते टेलिग्रामला मी एक ग्रुप तयार करत आहे.
वनरक्षक भरती group V B G G R O U P असं तुम्ही सर्च करा, व्ही बी ग्रुप म्हणून सर्च करा आणि त्या ठिकाणी हा जो ग्रुप असेल, आपल्या ज्या काही समस्या असतील या या टेलिग्रामच्या ग्रुपवर आपण काय त्या मांडायच्या आहेत. म्हणजे त्या ठिकाणी आम्ही तुमचे जे प्रश्न आहेत त्यांच्या प्रश्नाचे काय उत्तरं देणार आहे. म्हणजे बरेच कमेंटचे प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकत नाही, परंतु टेलिग्रामला मी काय ते उत्तरं देऊ शकतो. तुम्ही व्ही बी ग्रुप म्हणून काय टेलिग्रामला सर्च करा आणि हा ग्रुप तुम्ही जॉईन करा. मी हा ग्रुप तयार करणार आहे आपल्यासाठी, याची लिंकसुद्धा मी खाली देणार आहे, किंवा तुम्ही टेलिग्रामला सर्च करून आपण काय इन्स्टॉल करा तुमच्या याच्यामध्ये आणि तुमचे जे प्रश्न असतील या ठिकाणी तुम्ही विचारा आणि या ठिकाणी काय अपडेट्स मी हे टाकणार आहे. तसंच वनरक्षक भरती दोन हजार एकोणीस जरी सर्च केलं त्या ठिकाणी पण आहे, पर परंतु ते चॅनल आहे, या ठिकाणी काय ग्रुप आहे, या ठिकाणी मी तुमच्या प्रश्नाची हे उत्तरं देणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.